रिक्षामध्ये ऑक्सिजन सिलेंडर ठेवताना सिलेंडरचा स्फोट होऊन एका जणाचा मृत्यू झाला आहे. नेमकी ही घटना कुठं आणि कशी घडली हे संपूर्ण प्रकरण पाहण्यासाठी आताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीवरून बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर येथील लक्ष्मीनगर परिसरात ही घटना काल दुपारी घडली. रुग्णालयात लागणारे ऑक्सिजन सिलेंडर भरण्याचे काम सुरू होते. तीन ते चार कामगार हे काम करत होते. रिक्षामध्ये हे ऑक्सिजन ठेवण्याचे काम सुरू असताना यातून गॅस गळती होण्यास सुरुवात झाली आणि काही क्षणातच या सिलेंडरचा स्फोट झाला. यामुळे मोठा आवाज होऊन परिसर हादरला असून आजूबाजूच्या लोकांची धावपळ सुरू झाली होती. ऑक्सिजन सिलेंडरमधून गळती होऊन अचानक स्फोट झाल्यामुळे सिलेंडरचे तुकडे झाले होते. या स्फोटात एक जण ठार झाला असून दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. दोन्ही कामगारांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तसेच रिक्षाचे देखील यात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.